पुन्हा एकदा nitish kumar हे बिहारचे मुख्यमंत्री बनतील असा सुद्धा एक स्ट्रॉंग अंदाज व्यक्त केला जातोय. 10व्यांदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील जर असं झालं तर. पण भाजप आणि JDU यांच्यामध्ये बातचीत काय झालेली आहे, त्यांच्यामध्ये बार्गेनिंग याच्या पुढे कसं होईल याचा कुणालाही अंदाज नाही. पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथे नमूद करावी लागेल ती म्हणजे साधारणतः 1.5 वर्षापूर्वीच आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये विरोधकांचा, विरोधी बाकांचा जर का आपण विचार केला तर खूपच प्रभावशाली पद्धतीची कामगिरी देशभरामध्ये विरोधी पक्षांची राहिली. लोकसभेच्या नंतर एक प्रकारे विरोधी पक्षांना पुनरुज्जीवन मिळालं अशी चर्चा झाली. पण लोकसभेनंतर ज्या ज्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मग त्यामध्ये महाराष्ट्र असेल, त्यामध्ये हरियाणासारखं प्रमुख राज्य असेल, तिथे मात्र विरोधकांचा करिश्मा फारसा चालू शकला नाही, फारसा दिसू शकला नाही. मतचोरी हा भाग किंवा हा मुद्दा विरोधकांनी सातत्यानं लावून धरलेला आहे. बिहारमध्ये सुद्धा SIRचा मुद्दा, या SIR वरती बरीच टीका ही सगळ्या पातळीवरनं झाली. पण या SIR नंतर झालेली ही पहिलीच निवडणूक आहे. 231 जागांचे कल हाती आले आहेत, ज्यापैकी NDA 151 जागांवरती आघाडीवर आहे. त्यामुळे NDAचं सरकार स्थापन होत आहे हे जवळपास आता निश्चित आहे. एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री कोण बनणार, कौन बनेगा मुख्यमंत्री, कारण NDA कडनं खूप स्पष्ट पद्धतीनं कुणाचंही नाव किंवा नितीश कुमारांचंच नाव आपण म्हणू, ते काही प्रोजेक्ट करण्यात आलेलं नाही, ते सांगण्यात आलेलं नाही. पण चेहरा कुणाचा आहे तर चेहरा अर्थातच नितीश कुमारांचा आहे. नितीश कुमारांचा अनुभव आणि नितीश कुमारांची जी जातीयदृष्ट्या विचार करता स्ट्रॉंग बाजू आहे किंवा प्रभावी बाजू आहे. आतापर्यंत बिहारमधल्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्या जातींच्या मतदारांनी कायमच नितीश कुमारांना साथ दिली आहे, महिला वर्गानं नितीश कुमारांना साथ दिली आणि याची अर्थातच जाणीव भाजपला सुद्धा आहे. त्यामुळे समसमान जागा वाटप यावेळेला NDAचं झालेलं पाहायला मिळालं JDU मध्ये आणि भाजपमध्ये. सध्या JDU 63 जागांवरती आघाडीवर आहे तर भाजप 76 जागांवरती आघाडीवर आहे. तर दुसरीकडे RJD जी सुरुवातीच्या काळामध्ये खूप प्रभावीपणे पुढे जात होती त्या RJDची काही प्रमाणात पिछेहाट आपल्याला पाहायला मिळते. पण आता मुख्यमंत्री कोण होणार, भाजपचा मुख्यमंत्री असेल का, का नितीश कुमारच पुन्हा मुख्यमंत्री होतील याची चर्चा रंगू लागेल. खरं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया आलेल्या नाहीयेत. सावध भूमिका ही दोन्ही बाजूंकडनं घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. बऱ्याचशा पॉप्युलर योजनांची घोषणा जी आहे, लोकप्रिय योजनांची खैरात ही बिहारच्या जनतेवरती झालेली आहे. त्यातल्या बऱ्याचशा योजना या महिलांसाठी फायदेशीर योजना आहेत. चेहरा नितीश कुमारांचा आहे, दोघं जण समसमान जागांवरती लढलेले आहेत. त्यामुळे आता जेव्हा हे खूप इंटरेस्टिंग रंजक आकडे बिहार विधानसभाचे, म्हणजे दोनही पक्ष एक प्रकारे तुल्यबळ आहेत, जागांचा विचार केला, आकड्यांचा विचार केला तर, त्यामुळे मुख्यमंत्री हा JDUचा होतोय का मुख्यमंत्री भाजपचा होतो आहे, या दोन पक्षांमध्ये बातचीत कशी होते. पण बिहारमध्ये गणितं कुठली अडकलेली आहेत, गणितं कुठली आहेत तर ती केंद्रीय पातळीवरची आहेत. कारण भाजपला एकट्याला पूर्ण बहुमत नाही केंद्रीय पातळीवरच्या राजकारणात. NDAच्या मित्रपक्षांमध्ये JDU हा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे.
हो,
12 खासदार, 12 ही काही छोटी संख्या नाही. 12 खासदारांचा टेकू हा भाजपच्या सरकारला, NDAच्या सरकारला नितीश कुमारांच्या खासदारांचा आहे. त्यामुळे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात नाराज करणं, त्यांना दुखावणं हे भाजपला आत्ताच्या घडीला कितपत जमेल याच्याबद्दल अनेक जण शंकाही व्यक्त करतात.
खरं आहे. त्यामुळे आकडेवारी जी आहे ती जसं ज्ञानदानी सांगितलं की केंद्रीय पातळीवरचे समीकरणं देखील लक्षात घ्यावी लागतील जर आता चित्र आणखी आणखी स्पष्ट होत गेलं तर. पण सध्याच्या घडीला भाजप 78, त्यानंतर JDU 66, इतर 11, RJD 59, Congress 11, इतर 2, 72 155. त्यामुळे 155 म्हणजे 150 प्लस आता आघाडी जी आहे ती झालेली बघायला मिळते NDAची. 243 पैकी 237 कल हे आता समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भाजप क्रमांक 1चा पक्ष आहे, त्यानंतर JDU हा क्रमांक 2चा पक्ष आहे आणि tejaswi yadav यांचा RJD हा क्रमांक 3चा पक्ष सध्या बघायला मिळतोय. त्यामुळे भाजप प्रणित जी आघाडी आहे NDA, ज्याच्यामध्ये अर्थातच nitish kumar आहेत, त्यांची कुठेतरी मोठी घोडदौड जी आहे ती बघायला मिळते. NDA आता सरकार स्थापन करणार हे सध्याचे कल सांगतायत. 9:42 झालेली आहेत, त्यामुळे EVMची मतमोजणी सुरू होऊन आता 1 तास उलटून गेलाय आणि सध्याच्या घडीचं चित्र जे एक्झिट पोल सांगत होते की nitish kumar भाजप NDA हे घोडदौड करतील, वाटचाल करतील सत्तेच्या दिशेने, सध्याची आकडेवारी तेच सांगते. मात्र भाजप क्रमांक 1चा पक्ष, कलानुसार Congress केवळ 11 ठिकाणी आघाडीवर, RJD 60 ठिकाणी आघाडीवर, आता केवळ 6 ते 7 जागांचे कल येणं बाकी आहे. त्याच्यामुळे 243 पैकी 236 37 जागांचे कल सध्या हाती आलेले आहेत आणि आता 155 73 अशी सध्याची स्थिती. त्यामुळे भाजप आणि मित्रपक्ष हे आता सत्तेवर विराजमान होणार पुन्हा एकदा, हे चित्र सध्या तरी दिसतंय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.